नमस्कार. आरक्षणासाठीची आंदोलनं ही नेहमीच चालत आलेली आहेत. या जाती जातीच्या होणाऱ्या आंदोलनातून इतर जातींवर होणारे आरोप हे देखील महाराष्ट्राने बघितलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत वेगवेगळ्या जातींच्या विचारपीठावरून, सभास्थानावरून अन्य जातींना लक्ष्य करणं हे देखील आपण बघितलेलं आहे. म्हणजे आजवर फार अश्लीलतेच्या सीमा ओलांडणं म्हणजे फार फार तर बामणाची बायको अमक्यानं केली अशा स्वरूपाची गाणी, याच्या पलीकडं ते कधी होत नव्हतं. मध्ये काही दिवसात ते दगड वगैरे शब्द उच्चारले गेले काही गायक गायिकांच्याकडून, तो एक वेगळा प्रकार मधल्या काही दिवसामध्ये आला होता. पण या एक दोन वर्षामध्ये जातींच्या वरती अश्लील शिवीगाळ करण्याची, त्यांची आई बहीण काढून बोलण्याची एक नवीच पद्धत आपल्याकडे आली आहे. अर्थात यात चालना कुठं बडविले भट अशी म्हण प्रसिद्ध आहेच आहे. त्यामुळं ब्राह्मणांना केली जाणारी शिवीगाळ ही तर वेगळीच आहे. आता ब्राह्मणांच्या शिवीगाळीसोबत आपल्या विरोधातल्या जातींनाही शिवीगाळ करायची पद्धत सुरू झाली आहे. अर्थात यात काही ब्राह्मण अकाउंट सुद्धा सभ्यतेच्या मर्यादा न ओलांडता बोलणारे आहेत. म्हणजे कोणीतरी एक कुलकर्णी आहेत, महिला आहेत त्या, त्यांचं नाव मी झाकतोय, काहीतरी खराटा वगैरे अशा स्वरूपाची कमेंट त्यांनी केलेली होती. हे अशी करायला नको आहे, याचा मी म्हणजे या कुलकर्णी असो, जोशी असो की देशपांडे असो, अशा शब्दांच्या आणि अशा शब्दप्रयोगांचा निषेधच करतो. घाणेरड्या भाषेत, असभ्य भाषेत, कमरेखालच्या भाषेत बोलू नये. अर्थात या कुलकर्णीबाईंची कमेंट ही कमरेची खालची घाणेरडी नव्हती, ती फक्त हीनत्व दर्शविणारी होती. तरीही असं हीनत्व दर्शविणे अयोग्य आहे. पुढे जाऊया. पुढे या सगळ्या जेव्हा कोणी काही करेल, एक महिला आहेत, त्यांनी एक पोस्ट टाकली होती. पोस्ट दाखवतो तुम्हाला, पहिल्यांदा पोस्ट दाखवतो. ती पोस्ट अशी होती की महाराष्ट्रामध्ये सणासुदीचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये कशाला उगीच काय करावं, आंदोलनं करावी, थोडं सणवार झाले असते तर अधिक बरं झालं असतं की, अशा अर्थाची ती कमेंट. कमेंट करती महिला आहे, नाव झाकल्या गेलेलं आहे कारण नको कोणाचं उघड व्हायला. त्यावरच्या कमेंट वाचल्यावर मला जरासं आश्चर्य वाटलं. मी एक एक कमेंट तुम्हाला दाखवतो, शब्द वाचून नाही दाखवू शकणार, पण एक एक कमेंट तुम्हाला मी दाखवतो. प्रमोद पाटील नावाचे गृहस्थ आहेत. तुझ्या आईला फुली फुली फुली, दहा दिवसांनी काय बोललंय ते, ह्याचं मला खरंच वाईट वाटतं. एखाद्या बाईला समाज माध्यमातून सगळ्याला दिसेल अशा स्वरूपात तिच्या आईशी व्यभिचार करण्याची अपेक्षा व्यक्त करणे हे कशाच अर्थाने योग्य नव्हे. प्रमोद पाटील साहेब, आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. शिवरायांनी बाई नाचवली नाही की बाई नाचवली नाही हा शिवरायांच्या आयुष्याचा एक सगळ्यात मोठा गुण आहे. त्यांनी कधीच बाईच्या विषयी अपशब्द वापरलेले नाही आहेत. आणि आपण मावळे म्हणून काम करताना अशा अर्थाच्या शब्दांचा प्रयोग करणार असू तर आपण काय साध्य केलंय जरा विचार करता येऊ शकेल. अर्थात प्रमोद पाटील किंवा त्यांचे समर्थक माझ्यावरती पेटून उठतील याची मला पूर्ण कल्पना आहे. दुसरे एक आहेत आकाश पाटील. आकाश पाटलांनी ए फुली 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 तुला काय नेट लागलं असं विचारलंय. एका बाईला रांड म्हणताना त्यांना काहीच का वाटलं नसेल? म्हणजे असं आपल्याच परिसरात वावरणाऱ्या, आपल्याच आजूबाजूला कोणीतरी असणाऱ्या एखाद्या महिलेला या स्वरूपातली भाषा वापरायची कितपत योग्य आहे? मला या सगळ्या कमेंट्समध्ये एक कमेंट फार इंटरेस्टिंग वाटली. या कमेंटकर्त्याचं नाव आहे शाकीर शेख. हा शाकीर शेख मराठा समाजाच्या समर्थनामध्ये त्या बाईला शिव्या घालायला पुढे आलाय. तो म्हणतोय तुझ्या आईला पाठव. कशाला, कुठे, कधी, काय प्रश्न आहेत हे? तुझ्या आईला पाठव, आई घाले, तू तुझी नीट घाल, कोणी तुझ्यावर फुली फुली करायला येत नाही. काय कुठली भाषा ही? आणि या शाकीर शेखचं काय काम? हा बीच में मेरा चांद म्हणून काय येतोय? ना हा त्या पोस्ट करत्या महिलेच्या जातीचा आहे, ना हा त्या विरोध त्याला विरोध करणाऱ्या मराठा समाजाचा आहे, ना तो हिंदू आहे. आमच्यातल्या गोष्टी आम्ही बघून घेऊ. या शाकीर शेखनी मध्ये म्हशीनं आमनात तोंड बुचकळल्यासारखं यानं मध्ये बुचकळायची काय गरज आहे? माझ्या व्हिडिओचे तुकडे काढून कोण कोण कुठे कुठे फिरवतं मलाही कळत नाही. त्यातला आवश्यक असलेला तेवढा भाग उचलतात आणि तो वापरतात. अनेक फेसबुकवरती ते व्हिडिओ चालतात. माझे काय, भाऊचे काय, प्रभाकर सूर्यवंशीचे काय, सचिन पाटलांचे काय, अनय जोगळेकरांचे काय, अशा अनेक व्यासपीठावर ते हे व्हिडिओ चालत असतात. तसाच एक मराठा समाजाच्या नेतृत्वासंबंधीचा व्हिडिओ कट करून टाकला गेलेला होता. याच्यावरती एक विकास नवले नावाचे आमचे बीडचे एक मित्र आहेत. हा विकास माझ्या पूर्ण परिचित आहे, खूप छान आमचे संबंध पण होते बीडमध्ये असताना. नेहमी बेठी गाठी नमस्कार चमत्कार व्हायचा, माझ्या कार्यालयात तो येऊन बसायचा.
त्या विकासला माझ्या बीडच्या पंधरा वर्षापूर्वीच्या वास्तव्यातले माझे लफडेही आठवलेत. मी न केलेले केलेले काय असतील ते, म्हणजे मला हा लफडेखोर पण म्हणून टाकतोय. बरं ठीक आहे, माझं काय असेलच लफडन त्याला कळलं असेल तर तिथपर्यंत ठीक आहे. माझ्या लफड्यापर्यंत मी लफडेखोर असण्यापर्यंतच प्रकरण असतं तर गोष्ट वेगळी होती. तिथपर्यंत म्हणजे मी सहनही केलं असतं की चला आपण चुकून माकून केलेलं एखादं लफडं याला कळलंय, आपला कुटाणा याला कळलाय, आपला गैरव्यवहार याला कळलाय, आपलं अभद्र वागणं कळलंय, माहीत आहे कोणीतरी एक माहीत आहे बाबा आपल्याला असलेल्यापैकी, मग मी त्याला फोन करावा आणि म्हणावं की प्लीज यार माझं लफडं बाहेर काढू नको, असं काही असेल तर इथपर्यंत ठीक आहे, माझ्या लफड्यापर्यंतच्या विषयावर बोलण्यापर्यंत ठीक आहे. पण माझ्या आईला का शिव्या, काय शिव्या दिल्या त्या तुम्हाला दाखवतोय मी. त्यात माचो ही शब्द वापरली आहे, याच्या माय घाल्या ही शब्द वापरली आहे, माझ्या आईच्या बाकीच्या विषयावर बोलायचा प्रयत्न केलाय. कुठून आली ही संस्कृती विकास आपल्यामध्ये? असा नव्हता विकास तो. मित्रा, आपले खूप छान संबंध होते, मुद्द्यांना विरोध करायचा आहे. माझा त्या व्हिडिओतला मुद्दा होता आपण नेता कोणाला म्हणायचं हे समजलं पाहिजे. समजत नसेल किंवा असेल तर त्यात मला शिव्या घालून काय फायदा आहे? त्याने मला शिव्या घातल्याने नेता शहाणा होणार असेल तर अजून चार घाल मित्रा, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. कारण त्या शिव्याने माझ्या अंगाला भोकं नाहीत पडत, लोक मला वाईट नाहीत म्हणणार. पण या शब्दांना वापरल्यावर म्हणजे हेच शब्द अशाच असे आपल्या परिवाराने बघितले तर, आपल्या आईने बघितले तर, बायकोने बघितले तर, मुलीने बघितले तर, मुलाने बघितले तर, आपला बाप मुलगा या स्वरूपाच्या शब्दांचा वापर करून लोकांच्या आया बहिणींचा उद्धार करतो, ह्या ते माऊलीला तरी पटेल? नाही पटणार ना. मग आपण अशा शब्दांचा वापर करून लोकांच्या हृदयावर जखमा का करतोय हा प्रश्न आपल्याला नाही का पडत? कोणती संस्कृती आहे आपली हा प्रश्न आपल्याला नाही का पडत? एखाद्याच्या मुद्द्यांचा विरोध मुद्द्यांवर करावा, ती खोडून काढावी, ते खोटी असल्याचं सांगावं, हे साधं सरळ गणित असताना त्यात न पडता सरळ सरळ आयमाय काढून उद्धार करणे, मारण्याच्या धमक्या देणे हे कितपत योग्य आहे हे आपणच सांगावं. नमस्कार.